सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पोलीस आयुक्तालय परिमंडळ दोन पोलीस ठाणे हद्दीतील इंदिरानगर, अंबड उपनगर, nashik रोड, देवळाली कॅम्प, सातपूर येथील चोरीतील पंच्याऐंशी लाखाचा मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन इंदिरानगर येथील आदित्य हॉल येथे आज दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आमदार सीमा हिरे, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या प्रमुख उपस्थितीत फिर्यादी यांना कोर्टाच्या परवानगीने सन्मानपूर्वकरित्या पंच्याऐंशी लाखाचा मुद्देमाल परत करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितले की नागरिकांनी नेहमी सजग राहिले पाहिजे, तसेच कोणतीही घटना घडल्यास तात्काळ पोलिसांकडे तक्रार दाखल केली पाहिजे. वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा बसवली जाणार आहे. भद्रकाली परिसरातून सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याची सुरुवातही करण्यात आली आहे. औद्योगिक क्षेत्रातील कंपन्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून काही सीसीटीव्ही बसवले जात आहे. पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये समन्वय असायला हवा, असे मत आयुक्त यांनी मांडले. यावेळी फिर्यादी यांनी समाधान मानून पोलिसांचे आभार व्यक्त केले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
असं सांगितलं की पोलीस ठाण्यात सर्वसामान्य लोक जात नाही, तशीच घटना माझ्या बाबतीत सुद्धा घडली. डिसेंबर महिन्यामध्ये माझ्या घरातून जवळजवळ तीन मंगळसूत्र चोरीला गेले आणि मोठ माझ्या ते आठ दिवस खूप टेन्शनमध्ये गेले आणि काय करावं कसं करावं, आम्हाला तर झोपही येत नव्हती. शेवटी पोलीस ठाण्यात जाण्याचा मी निर्णय घेतला आणि हिंमत करून मी पोलीस ठाण्याला गेले. तिथे गेल्यानंतर मला अतिशय चांगला अनुभव आला. तिथल्या अधिकाऱ्यांनी लगेच माझी तक्रार नोंदवून घेतली आणि त्याच्यावर लगेच तातडीने कारवाई केली आणि त्यांनी चोवीस तासाच्या आत माझी घरकाम करणारी मुलगी जी होती तिला अटक केली आणि तिच्याकडून आणि तिच्या मित्राकडून माझे चोरीला गेलेले तिन्ही मंगळसूत्र जसेच्या तसे हस्तगत केले. आणि मा-, ते माझं स्त्रीधन होतं, त्याच्याशी माझ्या खूप भावना निगडीत होत्या आणि ते मिळाल्यानंतर मला अतिशय पोलीस ठाण्या पोलिसांचं उपनगर पोलीस ठाण्याचे जे अधिकारी होते, कर्मचारी होते, त्यांचा अतिशय अभिमान वाटला, कौतुक वाटलं आणि खूप मनाला शांतता वाटली की असंही होऊ शकतं.
आणि त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत ही आपली एक फरफट चालू असते. तर त्याच्यामध्ये कधी आपल्याला चांगला अनुभव येतो पोलीस स्टेशनमध्ये, कधी आपल्याला फार चांगला अनुभव येत नाही, कधी आपल्याला आपले जे मुद्देमाल मिळालेला आहे, पण बरेचसे असे जण आहेत अजून की ज्यांचा मुद्देमाल मिळालेला नाही आहे किंवा ज्यांचे गुन्हे डिटेक्ट झालेले नाही आहेत. तर आपण जे आमच्याकडे जे आपला पेशन्स ठेवता, कारण आमच्या कामामध्ये पण तीन हजार पोलीस अधिकारी अंमलदार आहे, पंचवीस लाख nashikचं पॉप्युलेशन आहे, सी सी टी व्हीची पण संख्या या ठिकाणी खूप कमी आहे. तर त्या सगळ्याच्या ह्याच्यामध्येच आम्ही धडपडत असतो एखादा गुन्हा डिटेक्ट करायला. तो गुन्हा डिटेक्ट झाल्यावर पण आता असं झालेलं आहे की सात वर्षाखालील जर शिक्षा असेल तर अटक नाही करू शकत, त्यामुळे मुद्देमाल रिकव्हरी करायला पण खूप प्रॉब्लेम्स होतात. आमचे अधिकारी अंमलदार पण आम्हाला बरंच सांगतात की असे असे आहेत, असं आम्ही काय करायचं. जे तुमच्या मनात प्रश्न असतात ते त्यांना पण असतात की आम्ही सिस्टमने आमचे हात काही गोष्ट ठिकाणी बांधले गेलेले आहेत, सात वर्षाखालील आरोपी अटक करू शकत नाही आपण. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून वाट काढून आपण आपला पेशन्स ठेवलात आणि त्याबद्दल आपले खूप आभार आहे. आम्ही आपल्याला ह्या.